विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी सोलापूर शहर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर आम्ही निषेध व्यक्त करण्याकरिता या ठिकाणी हे आंदोलन करत आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की भारतीय जनता पार्टीची स्थापना एकोणीसशे ऐंशी साली झाली. ऐंशी सालापासून आजपर्यंत या दोन हजार पंचवीस सालापर्यंत भारतीय जनता पार्टीने खूप मोठी मजल मारलेली आहे. देशामध्ये चौदा कोटीपेक्षा जास्त प्राथमिक सदस्य या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये दीड कोटीपेक्षा जास्त सदस्य या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आहेत. आणि या मोहिमेमध्ये दक्षिण विधानसभा मतदारसंघातले आमचे सर्व तमाम पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी सुद्धा मेहनत घेऊन या ठिकाणी जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी हजार प्राथमिक सदस्य या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आम्ही नोंदवलेले आहेत. भारतीय जनता पार्टी नेहमी सांगते, देश प्रथम मग पक्ष आणि मग स्वतः. या उक्तीप्रमाणे दक्षिण विधानसभा मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी काम करतोय. दोन हजार चौदा सालची अगोदरची जर परिस्थिती तुम्ही पाहिली तर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा एखादा दुसरा कार्यकर्ता सापडत होता, पण दोन हजार चौदा पासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत भारतीय जनता पार्टी या ठिकाणी एका वटवृक्षाच्या रूपामध्ये आपल्याला दिसून येईल. ज्या ठिकाणी एका दुसरा जिल्हा परिषदेचा, पंचायत समितीचा सदस्य चुकून माकून निवडून येत होता, त्या ठिकाणी आज आम्ही पंचायत समिती ताब्यात घेतलेली आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य आमचे आहेत. त्याचबरोबर दक्षिण विधानसभा मतदारसंघ ग्रामीण आणि शहरी अशा दोन भागामध्ये डिवाइड झालेला आहे. शहरात सुद्धा जिथे एखादा नगरसेवक निवडून येत होता त्या ठिकाणी आज शहरामध्ये दोन अंकी संख्या गाठण्याचं कसब या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या झाले आहे. मग पक्षाचा जो कार्यक्रम असेल, पक्षाचे जे उपक्रम असेल, घर चलो अभियान सारखं अभियान असेल, त्याचबरोबर सेवा पंधरवडा असेल, सेवा सप्ताह असेल, त्याचबरोबर रक्तदानाची चळवळ असेल, पार्टीने दिलेला कुठलाही उपक्रम या ठिकाणी या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी नेहमी यशस्वी करून दाखवलेला आहे. मग पार्टीचं काम एवढ्या चांगल्या पद्धतीनं करत असताना हा असा का निर्णय घेतला जातोय? आपण पाहताय दोन हजार चौदाची विधानसभा घ्या, दोन हजार एकोणीसची विधानसभा घ्या, दोन हजार चोवीसची विधानसभा घ्या, प्रत्येक वेळेला आमच्या लोकसभा आमच्या विधानसभेच्या आमदाराचं मताधिक्य हे वाढत गेलेलं आहे. आज जिल्ह्यामध्ये सत्याहत्तर हजार एवढ्या मतांना निवडून येऊन सुद्धा हा आमच्यावर अन्याय का, अन्याय का, याचा जाब विचारण्यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या सगळ्यांना सांगतो की आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
पक्ष वाढायला, पक्षाचा विस्तार व्हायला आमचा विरोध नाही आहे, पण पक्षात येणारे लोक कुठल्या पद्धतीचे असावे, कशा पद्धतीचे असावे या गोष्टीसाठी आमचं हे आंदोलन आहे. ज्या लोकांच्या विरोधामध्ये हे आमचे सर्व कार्यकर्ते अनेक वर्षापासून लढतायत, हे अनेक कार्यकर्ते आमचे भांडतायत, त्या लोकांना या ठिकाणी पक्षात घेतल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होणार आहे, त्यासाठी हा आवाज उठवतोय आम्ही, त्यासाठी हे आंदोलन आहे. आपल्या सगळ्यांना माहित असेल की अजून पक्षात प्रवेश व्हायचा आहे, पण आता सांगत सुटलेत, हे हे महापालिकेचे प्रभाग आमचे आहेत, हे जिल्हा परिषद आमचे आहेत, हे पंचायत समिती आमचे आहेत. हा कुठला नाही. जो कार्यकर्ता खस्ता खाल्ला, जो कार्यकर्ता चिवडा खाऊन या ठिकाणी पक्षाचा प्रचार केला, त्या कार्यकर्त्याने या ठिकाणी माळरानावर जाऊन, झोपडपट्टीत जाऊन, वेगवेगळ्या भागात जाऊन पक्षाचा झेंडा रोवला, हा त्या कार्यकर्त्यावर अन्याय आणि त्या कार्यकर्त्यांचा हा अन्याय दूर व्हावाच म्हणून या ठिकाणी आम्ही निषेध आंदोलन व्यक्त करतोय.
सोलापुरात मागील आठ दिवसात भाजपमध्ये अनेक नेत्यांनी प्रवेश केला आहे. पुढील काही दिवसात अनेक बडे नेते भाजपमध्ये दाखल होणार आहेत. आता अशात बाहेरून भाजपमध्ये येणाऱ्या नेत्यांना भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार विरोध केला आहे. आज दक्षिण सोलापूरच्या कार्यकर्त्यांनी भाजप कार्यालयावर जोरदार मोर्चा काढला. यावेळी एका कार्यकर्त्यानं भाजप वरिष्ठांवर हल्लाबोल केला.